ओम साईराम. अश्विनी लेडीज टेलरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज मी घेऊन आलेली आहे बाहीच्या उंचीनुसार कॅप हाईट माप किती घ्यायचं. ठीक आहे, तर पहिल्यांदाच हा व्हिडिओ टाकले टाकत आहे मी, तर खूप मस्त झालेला आहे. आणि मैत्रिणींनो, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, कारण की मी यामध्ये मी तुम्हाला ना एक बाहीसुद्धा काढून दाखवणार आहे. आणि कॅप हाईट म्हणजे मुंडा खोली कुठे टाकायची, बाही उंची कुठे टाकायची, आणि हा जो बोर्ड आहे यावरती मी तुम्हाला चार्ट दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि शेवटी आवडला तर एक लाईक नक्की ठोका. तर बघा, आता मी जिथं बंद बाजू होती पेपरची तिथे मी टाकलेली आहे बाही उंची. बाही उंची आपली किती आहे पाच, आणि जर तुमची अस्तरची असेल तर एक इंच ॲड करायचं, बिना अस्तरची असेल तर दोन इंच ॲड करायचं. ठीक आहे, तर बाही उंची टाकून झालेली आहे. आता ओपन बाजूला आपल्याला काय करायचं आहे, छातीचा चौथा. आता ही बाही जी आहे ती आपली कटोरी ब्लाऊजची आहे, त्यामुळे यात ॲड वगैरे काहीच करायचं नाहीये. डायरेक्ट आपल्याला काय करायचं, छातीचा चौथा घडी अशी घ्यायची आहे आपल्याला पेपरची. ठीक आहे, तर आता बत्तीस आपली छाती आहे तर त्याचा चौथा किती होतो आठ. अशा पद्धतीने मी आठ आठ अशी खूण करून घेतलेली आहे आठ आठ इंचावरती. त्यानंतर हा बॉक्स मी तयार करून घेतलेला आहे आणि जो एक्स्ट्राचा पेपर आहे तो मी कटिंग करून टाकणार आहे आणि जेवढा आपला बाहीसाठी लागणार आहे तेवढाच मी इथं घेणार आहे. ठीक आहे, तर मैत्रिणींनो, बाहीच्या उंचीनुसार तुम्ही जर कॅप हाईट अगदी बरोबर घेतली तर जो तुमचा काखेमध्ये प्रॉब्लेम येतो, घोळ येतो, तो अगदी दूर होणार आहे. त्यामुळे तुम्ही आजचा व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत, कुठे स्किप करू नका. तर बघा, मी बाहीला जेवढा आपल्याला पेपर लागणार आहे तेवढाच मी घेतलेला आहे. आता बघा, इथं आपण किती छातीचा चौथा टाकलेला आहे, इथे पण आपलं छातीचा चौथा आणि इथं आपली बाही उंची प्लस एक इंच आहे, बरोबर. तर अशा पद्धतीने मी हा पेपर तयार करून घेतलेला आहे. आता इथं काय करायचं आहे आपल्याला, जिथं आपली ओपन बाजू आहे, हे बघा इथं आपली काय आहे ओपन बाजू आहे, तर इथं आपल्याला टाकायची आहे कॅप हाईट. आता ही कॅप हाईट का टाकतात माहिती आहे तुम्हाला, कारण इथं आपल्याला बाहीच्या मुंड्याला आकार द्यायचा असतो म्हणून. तर ही कॅप हाईट बाहीच्या उंचीनुसार मी तुम्हाला चेंज होत असते, त्यामुळे तुम्हाला आजचा जो व्हिडिओ आहे तो स्पेशल त्यावरच आहे. तर पाच इंच बाही उंची आहे, त्यामुळे मी कॅप हाईट किती घेतलेली आहे अडीच इंच, लक्षात घ्या. त्यानंतर बघा, एक एक इंचाच्या आतमध्ये मी हे पॉईंट काढून घेतले नेहमीसारखे. ओके, आता ही तिरकी लाईन मारून घेतली, एक एक इंचापर्यंत ही तिरकी लाईन मारून घेतली. आता जी तिरकी लाईन मारली ना त्याचा आपल्याला काढायचा आहे सेंटर, कारण का तर इथं आपल्याला द्यायचा आहे बाहीच्या मुंड्याचे आकार पुढील आणि मागील. आता बघा, मी अशा पद्धतीने टेपची घडी घातलेली आहे, हे पहा इथं. आणि इथं काय करायचं आहे आता आपल्याला पाठीमागील आणि पुढील मुंड्याचे आकार देण्यासाठी काय करायचं बघा, जर तुम्हाला डायरेक्ट आकार नाही द्यायला जमला तर तुम्ही जो सेंटर काढलाय तिथून वरती अर्धा इंच आणि खालच्या बाजूला अर्धा इंच अशा पद्धतीने तुम्ही खुणा करून घ्यायच्या. त्यानंतर काय करायचं, आता मी जो देत आहे पहिला आकार तो आहे आपला पाठीमागील, लक्षात घ्या. तर हा सावकाश आपल्याला अशा पद्धतीने द्यायचा डॉट डॉटमध्ये. ओके, अगदी सावकाश सहज नॉर्मल हाताने द्यायचा आहे. तर हा झाला आता आपला पाठीमागील बाहीच्या मुंड्याचा आकार. ओके, तर जे आपण अर्धा अर्धा इंचाचे जे पॉईंट काढले होते सेंटरवरती तिथपर्यंतच आपल्याला फक्त बाहीच्या मुंड्याचे जे आकार आहेत ते फुगीर करायचे आहेत, लक्षात घ्या.
तर आता आपले दोन्ही पण बाहीचे जे मुंड्याचे आकार होते ते देऊन झालेले आहेत आणि पूर्ण बाहीसुद्धा आपली इथं झालेली आहे. आता इथं बघा बॉटमच्या तिथे काय करायचं आहे आपल्याला, बाहीच्या बॉटम जिथे ओपन साईड असते आपली दंडघेराची बाही रुंदीची, तिथं काय करायचं आहे. आता बाही उंची आपली किती, सॉरी दंडघेर आपला किती आहे साडेपाच असेल तर त्यामध्ये दीड इंच एक्स्ट्रा करायचं आणि तुमचे जर सहा असेल तर तुम्ही त्यामध्ये दीड इंच एक्स्ट्रा करायचं. आता इथं माझा दंडघेर साडेपाच होता आणि तिथून पुढे मी दीड इंच हे माप घेतलेलं आहे, कारण हे आपल्याला शिलाई मार्जिन लागणार आहे. आता जे आपलं कॅप हाईटचं माप आहे ते आणि हे जे दीड इंच आलेलं आहे ते आपण तिरकी लाईन मारून घेणार आहोत. ओके, तर आता ही तिरकी लाईन मारून घेतलेली आहे आणि हे आपल्याला आता कटिंग करायचं. त्या अगोदर मी तुम्हाला आहे ना ही बाही आहे तशीच कटिंग करायची, पण ही साईडला ठेवूया. तर आता जो मेन चार्ट आहे बाहीच्या उंचीचा आणि कॅप हाईट त्यानुसार घ्यायची आहे, तर मी तुम्हाला त्या शेअर करणार आहे. आपण ही बाही उंची सॉरी बाही जी आहे ते आपण नंतर कटिंग करूया, म्हणजे तुम्हाला समजेल की कॅप हाईट कुठे घेतली आणि कसं माप घेतलं. त्यासाठी मी ही बाही काढून दाखवली अगोदर आणि आता इथं आपण चार्ट काढ तयार करणार आहोत. तर बघा इथं मी लिहिणार आहे बाहीच्या उंचीनुसार कॅप हाईटचं माप. तर मैत्रिणींनो तुम्ही सुद्धा तुमच्या बुकमध्ये ना हा चार्ट नक्की लिहून ठेवा, कारण की खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि खूप महत्त्वाची माहिती आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि हा जो चार्ट आहे तो तुम्हाला आयुष्यामध्ये भविष्यामध्ये कधी पण यूज करता येणार आहे. ठीक आहे, तर बाहीच्या उंचीनुसार कॅप हाईट घ्यायचं माप आहे आपलं हे. आणि आता हा जो कॉलम काढणार आहे इथं आपलं एका कॉलममध्ये बाही उंची राहणार आहे आणि दुसऱ्या कॉलममध्ये आपली कॅप हाईटचं माप राहणार आहे. लक्षात आलं बाही उंची? तर बघा मी अगोदर हा कॉलम आखून घेत आहे. तुम्ही सुद्धा तुम्ही तुमच्या बुकमध्ये हा कॉलम नक्की उतरून घ्या. मैत्रिणींनो अशा भरपूर नोटबुक आहेत माझ्याकडे, कारण खूप महत्त्वाची माहिती आपल्याला अशी लिहून ठेवावी लागते. आपण कोणत्या कोणत्या गोष्टी ध्यानात ठेवणार ना, त्यामुळे अशा गोष्टी ज्या आहेत मेन मेन छोट्या छोट्या ह्या लक्षात राहणं खूप म्हणजे अवघड आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या बुकमध्ये लिहून ठेवा, कधी पण आपल्याला ते यूज करता येतं. तर बघा हा जो पहिला कॉलम आहे आपला तो आहे आपला बाही उंचीचा. तर इथं आपली बाही उंची किती पण असू शकते, दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा पंधरा किती पण असू शकते, बरोबर. तर इथं पहिल्या कॉलममध्ये बाही उंची देणार आहे आणि दुसऱ्या कॉलममध्ये मी देणार आहे कॅप हाईट म्हणजे मुंडा खोली. कोणी कोणी मुंडा खोली म्हणतं, कोणी कोणी कॅप हाईट म्हणतं. ठीक आहे, तर कॅप हाईटचं मी तुम्हाला बाही उंचीमध्ये म्हणजे बाही जी आपण काढली पेपरवरती त्यामध्ये तुम्हाला समजलं असेल कॅप हाईट मी कुठे टाकली होती. तर बघा बाही उंची जर आपली दोन किंवा तीन असेल, लक्षात घ्या बाही उंची आपली दोन अडीच तीन असेल, जर दोन इंच असेल तर दोन इंचला आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे एक इंच. परत परत सांगणार आहे कारण खूप मैत्रिणींना लक्षात राहण्यासाठी. त्यानंतर तीन इंच बाही उंची असेल तर तीन इंच बाही उंचीला आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे दीड इंच. लक्षात येतंय? दोन किंवा अडीचला आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे एक इंच, दोन इंच किंवा अडीच इंच बाही उंची असेल तर एक, आणि तीन किंवा साडेतीन इंच बाही उंची असेल तर दीड इंच. ठीक आहे, त्यानंतर पुढचं बघा चार किंवा साडेचार बाही उंची आपली असेल तर आपल्याला कॅप हाईट किती घ्यायची आहे, चार किंवा साडेचारला दोन इंच. अशा पद्धतीने हे माप काढायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर त्याच्या पुढे बघूया, पाच किंवा साडेपाच आपली बाही उंची असेल. ओके, तर मी आत्ताच तुम्हाला पाच इंच बाही उंची दाखवलेली होती, बरोबर. पाच किंवा साडेपाच बाही उंची असेल तर तुम्हाला कॅप हाईट म्हणजे मुंडा खोली घ्यायची आहे अडीच इंच. तर बघा आत्ताच आपण ही बाही काढलेली आहे तुमच्यासमोर पाच इंच बाही उंचीची. तर पाहू शकता इथं पाच इंच बाही उंची, त्यामध्ये एक इंच मी एक्स्ट्रा घेतलेला आहे शिलाईसाठी. तर पाच इंच बाही उंची आहे त्यामुळे आपण इथं काय केलेलं आहे, कॅप हाईट अडीच इंच घेतलेली आहे. लक्षात आलं तुमच्या, ही कॅप हाईट अडीच इंच इथं टाकलेलं आहे. मी परत परत सांगते कारण लक्षात राहण्यासाठी. ओके, तर बघा हे एक एक इंचाचे पॉईंट दिले आणि आणि आपण हे बाहीच्या मुंड्याचे आकार देऊन घेतलेले आहेत. लक्षात येते तुमच्या? तिरकी लाईन मारली, तिरकी लाईनचा सेंटर काढला, सेंटर पासून वरच्या बाजूला अर्धा इंच, खालच्या बाजूला अर्धा इंच आणि पाठीमागील पुढील बाहीच्या मुंड्याचे जे आकार आहेत ते आपण अगदी सहज गतीने दिलेले आहेत, अगदी सहज. त्यानंतर इथं आपण दंडघेर टाकला, त्यामध्ये आणखी दीड इंच एक्स्ट्रा घेतलं आणि तिरकी लाईन कॅप हाईट पासून मारून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपण ही बाही सुद्धा काढलेली आहे आणि त्याचबरोबर मी तुम्हाला ही चार्ट शेअर करते. ओके, तुमच्या लक्षात आलं? बाही उंची जर तुमची दोन तीन असेल तर तुम्हाला एक दोन अडीच असेल तर एक इंच कॅप हाईट घ्यायची, तीन किंवा साडेतीन असेल तर दीड इंच घ्यायची. ओके, त्यानंतर बघा तुमची तीन साडेतीन असेल तर इथं आपल्याला दीड इंच कॅप हाईट घ्यायची. जर बाही उंची तुमची चार असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, चार किंवा साडेचारला दोन इंच कॅप हाईट घ्यायची आहे. त्यानंतर तुमचं पाच इंच बाही उंची असेल, पाच ते साडेपाच, इथं अडीच घ्यायचं आहे. ओके, तर अशा पद्धतीने आपण ही बाही काढलेली आहे. आता पुढे बघूया. पुढे बघा सहा किंवा साडेसहा आपली बाही उंची असेल तर आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे पावणे तीन किंवा तीन. लक्षात घ्या, पावणे तीन पावणे तीन सुद्धा घेऊ शकता किंवा तीन सुद्धा घेऊ शकता, सहा किंवा साडेसहा बाही उंचीला. लक्षात येतंय? आता आपण काय करूया, हे कॉलम जे आहे ते आपण ही लाईन मारून घेऊया. अगदी सहज आणि एकदम सोप्या पद्धतीने आणि सावकाश शिकवत आहे मैत्रिणींनो. हा चार्ट तुम्ही तुमच्या बुकमध्ये नक्की उतरून घ्या, खूप कामी येणार आहे. तर हा मी कॉलम जो आहे तो काढून घेते आणि तुमच्या पण लक्षात राहील की कोणते माप कशाचं आहे, कोणत्या बाही उंचीचं कॅप हाईट किती आहे ते पण लक्षात येईल. त्यामुळे आपण इथं लाईन मारून घेऊया. तुमच्या लक्षात आलं ना, सहा किंवा साडेसहा बाही उंची असेल तर तुम्हाला पावणे तीन किंवा तीन इंच कॅप हाईट घ्यायची आहे. त्यानंतर आता आपण पुढे बघूया. तर बाही उंची सात किंवा साडेसात असेल, हे पहा सात किंवा साडेसात असेल तर कॅप हाईट तुम्हाला घ्यायची आहे तीन इंच.
अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या बुकमध्ये नक्की उतरून घ्या. मी वारंवार सांगते, अगदी म्हणजे फास्ट नाहीये, जे काही आहे ते अगदी सावकाश आहे, घाई अजिबात नाही आपल्या व्हिडिओमध्ये. त्याच्या पुढे बघूया. आता बघा आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस आणि वीस, किती पण असू द्या तुमची बाही उंची, तर तुम्हाला कॅप हाईट जी आहे ती घ्यायची आहे साडेतीन इंच. हे पहा, लक्षात आलं? तुमची किती पण असू द्या, आठ नऊ दहा अकरा बारा ते वीस पर्यंत बाही उंची असू द्या, तुम्हाला कॅप हाईट घ्यायची आहे साडेतीन इंच. याच्या पुढे कॅप हाईट घ्यायची नाही. किती पण बाही असू द्या, तुम्हाला कॅप हाईट जी आहे ती साडेतीन इंचच घ्यायची आहे. तर आता आपल्याला इथं तुम्हाला बाही समजली असेल, कॅप हाईटचं माप आपण दिलेलं आणि बाही उंची इथं समजली असेल. आता आपण काय करूया, जर लक्षात घ्या, इथं जर तुमची बाही उंची दहा असेल आणि तुम्ही कॅप हाईट जर अडीच घेतली तर जो तुमचा काखेमध्ये घोळ येतो तो येणारच. त्यामुळे बाही उंचीला तुम बाही उंची दहा असेल तर तुम्हाला कॅप हाईट अगदी बरोबर घ्यायची आहे. लक्षात येतंय तुमच्या? अजिबात कुठेही मिस करायचं नाही. जेवढी तुमची बाही उंची असेल तेवढा आपण आजच्या ज्या चार्टमध्ये मी तुम्हाला कॅप हाईटचं माप दिलेलं आहे ते माप घ्यायचं आणि बाही काढून घ्यायची. तर अजिबात बाहीमध्ये जो येणारा प्रॉब्लेम आहे तो तुमचा दूर होणार आहे. तर बघा आता पाठीमागील जो बाहीच्या मुंड्याचा आकार होता मी तो कट केला. आता मी बाही कटिंग करायला घेतली आहे, पाठीमागील कट केला. आता कॅमेऱ्यामध्ये अगदी दिसत नाही कारण थोडंसं साईडला गेलेला आहे पेपर. त्यानंतर मी पुढच्या बाहीच्या मुंड्याचा आकार कटिंग केलेला आहे. तर बघू शकता खूप मस्त अशी आपली ही बाही कटिंग झालेली आहे. ओके, जर तुम्ही कॅप हाईट बरोबर घेतली तर जो तुमचा काखेमध्ये येणारा घोळ आहे तो येणार नाही. त्यामुळे तुम्ही बाहीच्या उंचीनुसार बरोबरच कॅप हाईटचं माप घ्यायचं आहे आणि अगदी परफेक्ट तुम्ही बाहीच्या मुंड्याचे आकार द्यायचे आहेत. लक्षात आलं? तर अशा पद्धतीने आपण पूर्ण व्हिडिओ बघितला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मैत्रिणीनं खूप बडबड केली आणि जे काही माझे डबल डबल शब्द आलेत माफी असावी. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.